पहा विद्यार्थी मित्रांनो, कोन आणि त्यावर आधारित प्रश्न आता नवोदयच्या तसेच विविध स्पर्धा परीक्षेमध्ये विचारले जात आहेत. सोपे प्रश्न, काही कोनाचे गुणधर्म आपल्याला माहीत असले पाहिजे. हा प्रश्न पहा, ही आकृती पहा, या आकृतीचे निरीक्षण करायचं आहे आणि आपल्याला x ची किंमत सांगायची आहे. खूप सोपा प्रश्न आहे. पहा, इथं कोन ABE x अंश आहे. ABC हा कोन, या कोनाचं माप किती आहे? 110 अंश आहे. त्यानंतर खाली कोन CBD या कोनाचं माप 100 अंश आहे आणि कोन DBE या कोनाचं माप 80 अंश आहे. या आकृतीचे निरीक्षण केल्यानंतर आपल्याला एक गोष्ट लक्षात आली असेल की खालचा जो कोन आहे किंवा वरचे जे दोन कोन आहेत त्याला रेषीय जोडीतील कोन म्हणतात आणि गुणधर्म काय आहे? रेषीय जोडीतील कोनांच्या मापांची बेरीज 180 अंश असते. पहा, या कोनाची आणि या कोनाची दोघांची बेरीज किती येते हो? 100 आणि 80, 180 अंश येते. तसंच इथं पण काय येईल मग? 100, 110 आणि x अंश, म्हणजे इथं किती येईल? दोघांची बेरीज 180 येण्यासाठी एक सोपी पद्धत सांगतो. एक्स कोणता कोणता कोन, कोन ABC किंवा कोन एक्स अधिक कोन ABC, कोन एक्स अधिक कोन ABC बरोबर 180 अंश. या दोघांच्या मापांची बेरीज 180 अंश असते. आता आपल्याला कोन एक्स अधिक आपल्याला कोन ABC दिलेला आहे किती? 110 अंश आहे, बरोबर 180 अंश. ओके, कोन एक्स बरोबर किती मग, किंवा एक्सचं माप कोन ABE असं लिहिलं तरी चालतं. आता हे अधिक 110 बरोबर चिन्हाच्या उजवीकडे गेल्यानंतर काय होईल? हे 180 अंश तसेच राहिलं, 100 वजा 110 होतं, म्हणजेच काय हो, 180 मधून 110 वजा करा, किती राहिले? म्हणून एक्स बरोबर कोन किंवा नुसतं एक्स लिहिलं तरी चालतं, एक्स बरोबर 180 मधून 110 गेले 70 अंश. म्हणून एक्सचं माप किंवा या कोनाचं माप एक आपल्याला काय विचारलेलं आहे? एक्सचं माप विचारलेलं आहे. एक्स बरोबर किती? 70 अंश. किती? एक्स बरोबर 70 अंश. पर्याय कुठे आहे पहा, एक्स पर्याय क्रमांक सी 70 अंश. हे उत्तर अगदी बरोबर आहे. सोपा प्रश्न, परंतु स्टेप बाय स्टेप समजून घ्या. यापुढे कोणावर आधारित प्रश्न तुमचा चुकणार नाही याची खात्री मला आहे.